नमस्कार मंडळी, आज आपण करतोय रवा बेसनची वडी. ही वडी बघा कशी मस्त झालेली आहे, अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल अशी वाली, जरासुद्धा कडक नाही झालेली, कोरडी नाही झाली, अगदी परफेक्ट वडी कशी करायची ते बघूया. हे करताना कुठल्या चुका टाळायच्या, काय काय ट्रिक्स आणि टिप्स वापरायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. यासाठी मी अर्धा किलो rava घेतला. अर्धा किलो rava म्हणजे चार वाटी rava आलेला आहे आपला. वाटीनी मोजून घेतला आहे, चार वाटी rava आलेला आहे. आता rava आधी एक दोन ते तीन मिनटं आपण कोरडा भाजून घ्यायचा. याने काय होतं, rava अल हलका होतो, त्याचबरोबर rava छान फुलून येतो. एक दोन ते तीन मिनटं झाल्यावर मी त्यामध्ये एक वाटी घातलेलं आहे आपलं तूप. तूप घातल्यावर सुद्धा आपण आता rava भाजून घ्यायचा आहे, मस्त तूप एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ज्या वाटीने आपण rava मोजला त्याच वाटीने आपण besan मोजायचं आहे. तर मी दोन वाट्या besan घेतलेले आहे. आता rava आणि besan एकत्र भाजल्यामुळे काय होतं की rava आणि besan दोन्ही छान भाजले जातात. दुसरं असं की गाठी होत नाही आणि वेळही वाचतो. आणि rava आणि besan besan फाईन असतं पण डाळ भाजायला थोडा वेळ लागतो, त्याच मानाने rava मोठा अस म्हणजे rava जाड असतो, त्यामुळे दोघेही एकत्र भाजले की अगदी व्यवस्थित भाजले जातात. आता इथं लक्षात ठेवायचं आहे, besan आणि rava भाजताना गॅसची पॉवर जी आहे ना ती मीडियम मीडियम टू लोच ठेवायची आणि सारखं परतत राहायचं आहे. rava आणि besan जर व्यवस्थित भाजले गेले ना तर लाडू छान होतात, जर ते कच्चे राहिले तर लाडू कडक आणि कोरडे होतात. त्याचबरोबर तुपाचं प्रमाणसुद्धा फार कमी घालायचं नाही. याला मी जवळजवळ दीड ते पावणे दोन वाटी तूप वापरलं आहे, त्यापेक्षा कमी तूप वापरायचं नाही. खूप कमी तूप वापरल्याने काय होतं, लाडू ते पण कोरडे होतात आणि कडक होतात. त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं आहे तुपाचं प्रमाण परफेक्ट असायला पाहिजे, म्हणजे फार कमी नको. त्याचबरोबर rava आणि besan छान भाजलं गेलं पाहिजे. rava आणि besan छान भाजलं गेलं तर लाडू छान होतात. rava besan भाजायला लागलं की एक छान त्याचा सुगंध येतो, त्याचबरोबर त्याचा रंगही बदलायला लागतो. आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आत rava करपायला नको इतपत आपण मस्तपैकी भाजत राहायचं आहे. जसं जसं rava besan भाजलं जातं तसं तसं त्याचं तूप पण रिलीज होतं. तर इथे दीड वाटी तूप टाक घालून झालेलं आहे माझं. आणि आता rava बघा आपला मस्तपैकी भाजला गेलेला आहे, दिसतोय रंगही छान बदललेला आहे. त्यामध्ये घालायची आहे वेलची पावडर, त्याचबरोबर घातली मी जायफळ पावडर. आता पाक करायचा. पाक करताना जेवढीही आपण rava घेतला तेवढीच साखर घ्यायची आहे, दोन चमचे वर घातलेली आहे साखर. आणि यामध्ये पाणी घालताना लक्षात ठेवायचं आहे, आपली जी साखर असेल त्याच्यावरती थोडंसं पाणी आलं पाहिजे, इतपतच आपण पाणी घालायचं आहे. आणि आता मस्तपैकी पहिले साखर विरघळेपर्यंत थोडं हलवत ठेवायचं आहे, त्यानंतर पाक करून घ्यायचा आहे. पाक करताना लक्षात ठेवायचं आहे, पाक आपल्याला इथे अर्ध्या तारापेक्षा थोडा जास्त आणि एक तारापेक्षा कमी करायचा आहे. पाक जर फार सैल झाला ना तर लाडू बांधायला किंवा वडी बांधायला खूप वेळ लागतो, चांगली होते चवीला पण फार वेळ लागतो. आणि अगदीच कच्चा तर ठेवायचाच नाही. किंवा जर पाक आपला कडक झाला तर लाडू कडक होतात, लगेच बांधायला येतात, म्हणजे जसं आपण पाक घालतो ना लगेच ते मिश्रण आळायला लागतं, तसं पण नको व्हायला. त्यामुळे बघा आता मगाशी थोडासा कच्चा वाटत होता पाक, मला अर्ध्या तारापेक्षा पण कमी वाटत होता. आता आपला पाक झालेला आहे, अशा तऱ्हेने आपला पाक दिसतो. अर्ध्या तारापेक्षा जास्त, एक तारापेक्षा कमी, म्हणजे बघा अशा तऱ्हेचा पाक असला पाहिजे.
आता हा पाक घालताना आपण काय करायचं, rava आपला गरमच आहे, फार थंड झालेला नाही आहे, पाक गरम आहे तर पाक यामध्ये घालायचा आणि छान मिक्स करायचं. आणि यामधून वाटीभर, वाटीभर नाही अर्धी वाटी पाक थोडासा बाजूला ठेवायचा. ते कशासाठी सांगते, समजा तुमचा जर पाक सैल राहिला असेल आणि अगदी तुमचे दोन चार पाच तासाने सुद्धा लाडू किंवा वडी जर आळून येत नसेल तर तेव्हा काय करायचं, त्या पाकाला दोन तीन उकळ्या काढायच्या आणि तो पाक घालून घ्यायचा, म्हणजे आपलं मिश्रण आळून येतं. परंतु आता मी एक दीड तासाने पुन्हा बघणार आहे की आपलं मिश्रण जर आळत आलं तर काय करायचं आहे, तो पाक त्यामध्ये घालून टाकायचा, कारण एवढ्या पाकाची गरजच आहे. तर बघा आता मी हे आपलं मिश्रण जे आहे बघा आता हे सैलसर तुम्हाला दिसतंय आणि एक एक तासाने पुन्हा एकदा मिश्रण तुम्हाला दाखवते ते कसं झालं ते, आणि मी किती पाक ठेवला ते पण दाखवते. बघा एवढा पाक ठेवलेला होता मी, अर्धी वाटी पाक होता. आणि आता मिश्रण बघा आपलं घट्टसर आलेलं आहे, जवळजवळ एक तास झालेला आहे, त्याने मिश्रण आपलं घट्टसर आलं. उरलेला पाक पण यामध्ये घालून घेते मी. आणि त्यानंतर काय करते म्हणजे आपले लाडू आपले एक तीन तासांनी बरोबर वडी सेट होईल. तूप लावून घेतलं आहे ताटाला, त्यामध्ये आपलं मिश्रण घालून घेतलं आहे. त्यानंतर एक मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. तुम्हाला वरतून खोबरा किस लावायचा असेल तर खोबरा किस लागू शकता, तुम्हाला काजू बदाम काय घालायचे असेल ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या, थंड झाल्यावर वड्या काढून घ्यायच्या की तुमची rava besan barfi तयार.